सोलापूर शहरातील दुचाकी चोरीच्या प्रकरणात सोलापूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत या दोन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून विविध ठिकाणांहून चोरलेल्या तब्बल 15 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त वाहनांची एकूण किंमत सुमारे 7,70,000 रुपये इतकी आहे. या कारवाईची माहिती सोलापूर पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी transfer करून पुढचा तपास अजून करत आहोत.